सोलापूर जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांमधील गटबाजी समोर काही दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या समर्थनार्थ जिल्ह्यातील अकरा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे दिले होते याची दखल घेऊन पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी शिवसेनेचे पक्ष निरीक्षक संजय कदम यांच्या उपस्थितीत सोमवारी पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृह इथं जिल्हा आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू बापू पाटील माजी आमदार सिद्धाराम भेत्रे माजी आमदार जयवंतराव जगताप माडा लोकसभा संपर्क प्रमुख संजय कोकाटे सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे उपस्थित होते यावेळी निरीक्षकासमोर शिवसेनेचे पदाधिकारी एकमेकांविरोधात भिडल्यानं गोंधळ उडाला होता काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं यामुळे पुन्हा एकदा पक्षातील गटबाजी समोरली आहे याबाबत पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी काय निर्णय घेणार याकडे शिवसैनिकांचं लक्ष लागलंय तसेच सोलापूर इथं पत्रकार परिषद घेऊन राजीनामा देणारे शिवसेनेचे नेते दिलीप आक्रमक भूमिका घेऊन पक्ष निरीक्षकांकडे गटबाजीची तक्रार केली तर पाहूया काय म्हणाले ते बैठक होते काय सांगू आम्ही काल आणि दोन दिवसामध्ये एकतीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला त्याची पार्श्वभूमी अशी आहे त्या म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून ते व कॉमन मॅन म्हणून ओळखायला लागले त्यांनी भरभरून निधी दिले काही लोकांना परंतु इथं त्याचा काही उपयोग झाला नाही ज्याला अधिकार नाहीत अशा लोकांनी ढवळाळ करून सोलापूर शहराच्या राजकारणामध्ये फार मोठी शिवसेनेची वाताट लावलेली आता सन्मान्य आज या ठिकाणी निरीक्षक आमचे कदमसाहेब आले त्यांच्यासुद्धा कामाचा अनुभव बघता आजच्या मिटिंगमध्ये ज्या काही गोष्टी विस्तारानं विचारत होते मी त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि हे चाललेला वर जाऊन फसवेगिरीचा प्रकार बंद व्हावा तरच शिवसेना आमच्या सोलापूर शहरामध्ये महानगरपालिका आम्ही काहीतरी रिझल्ट देऊ शकू अशा अवस्थेमध्ये वेळेवरच निरीक्षक या पंढरपूर शहरात आले त्यांनी मिटिंग घेतली प्रत्येक बारशे असेल माडा असेल सोलापूर शहर असेल अशा पद्धतीनं एक नेता म्हणून आमच्या त्यांना की त्यांना कायम महानगरपालिका आणि जिल्ह्यामध्ये त्यांना ठेवावं कारण त्यांचा अनुभव त्यांचे संघटना कौशल काम हे निश्चित ह्या सर्वांना चालत होता काही लोक उठून तुम्हाला विरोध करत होते काय वाटत नाही ज्याने विरोध केला मला त्या पार्श्वभूमीवर जा। मी जात नाही त्याच्या पण मी बोलत असताना माझं नाव घेऊन बोलला त्यामुळे मला बोलणं भाग पडलं आता तुम्ही राजीनामा दिले होते मग आम्ही राजीनामे पदाचे दिले आहेत पक्षाचे राजीनामे दिलेले नाहीत राजीनामा जर दिले हो त्या पद्धतीची स्टेटमेंट आमची तुमचं तर समाधान झालं नाहीकडून तर भूमिका काय राहणार नाही नाही आम्ही सगळ्यांना सांगितले की बाबा आपण आता साहेबांनी इथे त्यांचे निरीक्षक म्हणून कदम साहेबांना पाठवलंय ते सगळा अहवाल वर देतील आणि आम्ही सुद्धा सांगितले की सर्व कार्यकर्त्यांनी राजीनामा दिला आहे चार दिवसांनी बैठक घेऊन आपण पुढील निर्णय कोणत्या पद्धतीने घ्यायचा हा आपण निर्णय घेणार आहोत सावंत सर पुन्हा एकदा सावंत सर हे बघा वरच्या सृष्टीने सन्मान्य शिवाजी सावंत सरांना किल्ला प्रमुख संपर्क म्हणून ने, नेम नेमलेला आहे आणि त्यांच्या गावामध्ये कोणतरी जायचं ना तिथं पदाधिकाऱ्यांनी निवडायचे ही कुठली पद्धत आहे आम्ही गेलो ना मुंबईला शिवाजी सावंतांना पदमुक्त केलं का सांगा पदमुक्त केलं असेल तर आम्ही कोणाच्या नेतृत्वाखाली काम करायचं ते सांगा ना म्हणलं आम्ही शिवाजी सरांना काढलेलं नाही कोण म्हणतं आहे साहेब हे काय चाललंय म्हणलं हे उठायचं त्याच्यात जाऊन मिटिंग घ्यायच्या साठे रो हां हां काही त्याच्या संबंध तो लोकसभेचा प्रमुख असेल आणि सगळ्या खोट्या माहिती संघटना लय मजबूत आहे संघटना अशी आहे हे सगळे फसवीगिरीची भाषा बंद झाली पाहिजे आणि संघटना बांधणीचं काम ह्या निरीक्षकांच्या हस्ते झालं पाहिजे हो आमचं म्हणणं मांडणार आहे ना मग त्याचा पक्ष आमचं काय म्हणणं आहे त्याला काढा शिवाजी सावंत साहेबांना साठेला अजून प्रमोशन द्या पण सांगा यांना प्रमोशन दिले याच्या आता काम करा म्हणून ती तयारी आमची पण फसोबसीव करणं कुणाला तर आणणं कुणाला तर पद देत आहेत ही पद्धत चुकीची पक्षाची दृष्टीनं त्यामुळे पक्षाची वाताच झाली तुमची भेट झाली का बोलला बोलला ना मला वेळ देतो म्हणले